PARBHANI शहरातील शिवाजी विधी महाविद्यालयातील सभागृहात आज रविवार 29 सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय शिक्षण परिषद व वार्षिक सर्वसाधारण सभाचे उद्घाटन म्हणून आमदार डॉ.राहुल पाटील यांच्या हस्ते केले असून अध्यक्षस्थानी BD धुरंधर तर प्रमुख वक्ते म्हणून नितीन चंदनशिवे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुधीर बनाटे, गणेश माळवी, मंगेश नरवाडे, अशोक गोडबोले, विजय जाधव, परशुराम गोडणे, नागसेन तुर्कमाने, कमल मनोरे, राजाराम इंदवे, शौकत पठाण, मायादेवी गायकवाड, अरुण सांगाव आदींची उपस्थिती होती. आज आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेत विविध ठराव मांडण्यात आले असून तसेच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या शिक्षकांच्या सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. या कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी कास्ट्राईब संघटनेचे सरचिटणीस सतीश कांबळे, दीपक पंडित, संभाजी वागलकर, विशाल प्रधान, राजू कांबळे, अण्णासाहेब जलारे, गौतम साळवे, शंकर पुंडगे, उत्तम घुगे, अशोक खंदारे, विश्वनाथ झोडपे, अतुल आगळे सह सर्व कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
माझी विनंती आहे या संघटनेत जाणाऱ्या लेखण्यांना अभ्यासक्रमात स्थान मिळायचं. अण्णाभाऊ साठेंचा एकच धडा स्मशानातलं सुख, तो सुद्धा असा निवडून काढला त्यांनी.
नाही. त्यानंतर बाबासाहेब
अख्ख्या विश्वात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून झळकणारा ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलवणारा, जुलमी अन्यायी प्रथा मोडून टाकणारा, दीनदलितांचा कैवारी, ज्यांनी गुलामगिरीची साखळी तोडून सर्वांना मुक्त केले. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असे संदेश सर्वांना देणारे महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना मी खूप खूप अभिवादन करते. मी खुशी श्रीदेवी प्रकाश पंडित आपणा सर्वांना ह्या कार्यक्रमाचे शुभेच्छा देते व ह्या महामानवांचे दगडालाही पाझर फोडणारे काही महान विचार आपल्या सर्वांसमोर सादर करते.
आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांग्या जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनवण्यापासून कोणीच रोखू नाही शकणार. मला माणसांचा सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. जीवन हे मोठे नाही तर महान असले पाहिजे. हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. जाता जाता एवढेच म्हणावसे वाटते की किती गुण गावे भीमा तुझी कीर्ती अपार आहे, किती गुण गावे भीमा तुझी कीर्ती अपार आहे. दीनदलितांचा तू एकच आधार आहे, दीनदलितांचा तू एकच आधार आहे. प्रतिमेपुढती झुकल्या माना हजार आहे, प्रतिमेपुढती झुकल्या माना हजार आहे. तुझ्या कर्तृत्वाला माझा मुजरा त्रिवार आहे, तुझ्या कर्तृत्वाला माझा मुजरा त्रिवार आहे, कर्तृत्वाला माझा मुजरा त्रिवार आहे. जय भीम, जय भारत.
या राज्यस्तरीय वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व शिक्षक इथे उपस्थित झाले होते. आणि शेवटी असल्यामुळं अशा कार्यक्रमाला मी आवर्जून जातो. या कार्यक्रमाला थोडा उशीर झाला, पण मी पोहोचलो आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये, प्रसन्न वातावरणामध्ये आदर्श शिक्षकांचा इथं पुरस्कार वितरण सोहळा सुद्धा घेण्यात आला होता. सगळ्या शिक्षकांनी आपले विचार इथं मांडले. कास्ट्राईब शिक्षण संघटनेच्या अनेक अडचणी या शासनामध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, स्कॉलरशिप मिळत नाही, पदोन्नतीचा फार मोठा प्रश्न एक निर्माण झालेला आहे आणि सरकार शिक्षकांच्या विरोधात आहे, शिक्षण क्षेत्राच्या शिक्षण विभागाच्याच विरोधात म्हणलं तर वावगं ठरणार. प्रायव्हेटायझेशन करतंय, जिल्हा परिषद शाळा सुद्धा कंपन्याला विकून टाकण्याचा धडाका या शासनानं लावलेला आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कास्ट्राईब शिक्षक संघटनेची राज्यस्तरीय आमसभा, वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जे दुर्गम भागामध्ये शाळेवर जे वस्तुस्थिती काम करतात, गोरगरिबांच्या मुलांसाठी काम करतात, अशा मुलांना या शिकवणाऱ्या शिक्षकांचा, गुरुजनांचा या ठिकाणी राज्यस्तरीय शिक्षण परिषदेच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. बद्दल राज्यस्तरीय संप आम्ही या ठिकाणी केलेला होता. त्या भावना आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना कळवलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी अशैक्षणिक कामे आणि शैक्षणिक कामे अशी विभागणी करून एक GR त्यांनी काढलेला आहे. सर्व जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये झालेली नाही, परंतु काही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अशैक्षणिक कामे शिक्षकाकडून घेतली जात आहेत, तशी पत्रकंसुद्धा निघत आहेत शासनाची.
एक माझा.